BreakingNews. 71 वर्षांची प्रेयसी, 75 वर्षांचा प्रियकर आणि हत्याकांड. नमस्कार, आपण पाहत आहात Vainganga News Live. आज आपल्याकडे एक अशी धक्कादायक बातमी आहे जी ऐकून तुम्हाला चित्रपटातील कथानक वाटेल, पण ही घटना खरी आहे आणि ती आहे प्रेम, लग्न आणि हत्याकांडाची. अमेरिकेत राहणारी 71 वर्षांची रुपिंदर कौर आणि पंजाबमध्ये राहणारे 75 वर्षांचे चरणजीत सिंग दोघेही एकमेकांवर प्रेम करत होते. त्यांचे प्रेम काही दिवस सुरळीत चालले, पण काही काळानंतर चरणजीत सिंग यांनी या नात्यातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. पण रुपिंदर कौर मात्र लग्नासाठी अट्टहास करत होत्या. त्यांनी थेट अमेरिका सोडून भारत गाठला, लग्नासाठी आग्रह धरला. मात्र या सगळ्याचा शेवट फारच भीषण झाला. चरणजीत सिंग यांनी त्यांच्या प्रेयसी रुपिंदर कौर यांची क्रूरपणे हत्या केली. या घटनेने पंजाबमध्येच नाही तर संपूर्ण समाजात धक्का बसला आहे. वयाच्या 70तही नातेसंबंध, प्रेम आणि त्याचे भयानक परिणाम याने सर्वत्र चर्चेला उधाण आलं आहे. मित्रांनो, या घटनेवर तुमचं काय मत आहे? वयाच्या उत्तरार्धातही असं प्रेम आणि त्याचा इतका भीषण शेवट. कमेंटमध्ये आपले विचार जरूर व्यक्त करा. Vainganga News Live like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.